तर राम राम शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या आवडतीच्या Patil Biotech यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, मी आलेलो आहे टरबूज या पिकाच्या प्लॉटमध्ये. जवळपास आता डिसेंबर महिना झाला, आता जानेवारी, फेब्रुवारी, मार्च महिन्यापर्यंत भरपूर सारे शेतकरी टरबूज या पिकाची लागवड करतात. परंतु शेतकरी मित्रांनो, आज अतिशय महत्त्वाची माहिती देणार आहे. नेमकं टरबूज पिकाचं रोप लावावं की डायरेक्ट आपण बी लावलं तर परवडतंय, या संदर्भात अतिशय महत्त्वाची माहिती देणार आहे. शेतकरी मित्रांनो, होतं काय, भरपूर सारे शेतकरी शक्यतो डायरेक्ट टरबूज या पिकाच्या बिया आपल्या शेतामध्ये आणून लावतात, परंतु त्यांना असं वाटतं की बाबा आपण ज्यावेळेस रोपं खरेदी करून आणतो तर आपला खर्च तिथं जास्त होतो. रोपं लावण्याचा तिथं आपल्याला जास्तीत जास्त फायदा पाहायला मिळतो. सगळ्यात महत्त्वाचा फायदा आहे तर तो म्हणजे आपण आपली समजा आता तुम्हाला टरबूज पिकाची लागवड करायची आहे जानेवारी महिन्यामध्ये, बरोबर, परंतु तुमचं टरबूज पीक हे आहे, जी जमीन आहे आपली तर ती तयारच नसते. कधी कधी जुनं पीक असतं, नांगरट वखरणी कोळपणी झालेली नसते आणि तुम्हाला जानेवारी महिन्यात तुमचं ते पीक आहे थोडक्यात तर ते लावणं शक्य होत नाही. परंतु शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही डायरेक्ट नर्सरीमधून जर रोप खरेदी करून आणलं किंवा बनवायला टाकलं एखाद्या आपल्या जवळच्या नर्सरीमध्ये, रोप वाटिकेमध्ये, तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे काही तुम्हाला वीस ते पंचवीस दिवसाचं रेडी रोप तिथं आपल्याला भेटलेलं पाहायला मिळतं. म्हणजे शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं आहे तर ती गोष्ट म्हणजे जी वेळेची आपल्याला तिथं बचत झालेली पाहायला मिळते. जर तुम्ही रोप लावलं तर तुमचा जो प्लॉट आहे तर तो साठ पासष्ट दिवसापर्यंत काढणीला आलेला पाहायला मिळतो. परंतु शेतकरी मित्रांनो, जर तेच ठिकाणी जर तुम्ही बी लावलं तर नव्वद दिवसाच्या आसपास, ऐंशी दिवसाच्या पुढं जे काही हार्वेस्टिंग आपल्या टरबूज पिकाची होऊ शकते. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, दुसरं सगळ्यात महत्त्वाचं जो प्रॉब्लेम आहे की जर तुम्ही बियाण्याची लागवड जर केली, डायरेक्ट बी लावलं तर सुरुवातीच्या काळामध्ये वीस पंचवीस दिवसाच्या आसपास तुम्हाला जो काही ड्रेंचिंगचा खर्च म्हणा किंवा ड्रिपनं विद्राव्य खतं सोडणं किंवा प दहा पंधरा दिवसाच्या आसपास एखादी साधी फवारणी, फवारणीचा खर्च, ड्रिपचा हे जो खर्च आहे तर तो खर्चसुद्धा आपल्याला तिथं जास्तीत जास्त झालेला पाहायला मिळतो. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही रोपं लावली तर एकसारखी रोपं तिथं तुम्हाला भेटणार आहे. सुरुवातीच्या काळात विल्टिंगची समस्या येते वीस पंचवीस दिवसाच्या आसपास. आपल्याला जर डायरेक्ट रोप लावलं तर मर रोगाची समस्या आपल्याला आलेली पाहायला मिळते. तर ह्या ज्या काही रोगांच्या समस्या आहेत तर त्यासुद्धा आपल्याला तिथं येणार नाही. आणि दुसरा सगळ्यात महत्त्वाचा जो ड्रॉबॅक पॉईंट आहे, तुम्हाला बियाणं खरेदी करण्यासाठी प्रति एकरासाठी कमीत कमी एक अंदाज आपण जर घेतला तर आठ ते दहा पॉकेट आहे ते टरबुजाच्या बियाचे, तर ते तिथं लागलेले पाहायला मिळतात. आता व्हरायटीवरती डिपेंड आहे, जवळपास पंधराशे सोळाशे रुपयाला सुद्धा काही कंपन्यांच्या व्हरायटी आपल्याला तिथं भेटलेल्या पाहायला मिळतात. म्हणजे एक पॉकेटची किंमत बऱ्यापैकी आठ ते दहा पॉकेटची किंमत तुम्ही एक सरासरी बारा तेरा हजार रुपये तिथं पकडून चाला, म्हणजे तो तुमचा खर्च आहे बऱ्यापैकी एक ते सव्वा रुपयाच्या आसपास एका बीचा खर्च तिथं आलेला पाहायला मिळतो. परंतु तेच जर तुम्ही डायरेक्ट नर्सरीतून रेडी रोप तयार करून आलं तर जास्तीत जास्त अडीच तीन साडेतीन रुपयापर्यंत जे रोप आहे तर ते घरपोच आपल्या शेतकऱ्यांना तिथं भेटलेलं पाहायला मिळतं. त्याच्यामुळे शेतकरी मित्रांनो, माझा सगळ्यात महत्त्वाचा सल्ला आहे, शक्यतो जर तुम्ही टरबूज खरबूज यांसारख्या पिकाची जर लागवड करत असाल तर रोपच लावणं तिथं गरजेचं आहे. जे बिया आहे तर ते बियाकडे जास्त वळू नका, कारण जो तुमचा बियाचा पंचवीस दिवसापर्यंतचा जो खर्च आहे तर तो बऱ्यापैकी चार साडेचार रुपयाच्या आसपास एका झाडाचा खर्च कदाचित सगळा जर पकडला तर तो तिथं गेलेला पाहायला मिळू शकतो. आणि त्यातली त्यात एकसारखी रोपंसुद्धा सुरुवातीच्या काळात तुम्ही बी लावल्यामुळं तिथं बनत नसतात. त्याच्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला चांगल्या दर्जाच्या नर्सरीमधून, चांगल्या दर्जाच्या टिश्यू कल्चर लॅबमधून रोपं खरेदी करायची असेल, Patil Biotech कंपनीची जबरदस्त असे टिश्यू कल्चर लॅब आहे. वीस दिवसामध्ये आम्ही जे काही रोपं आहेत तर ते घरपोच पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. त्याच्यामुळे जर तुम्हाला रोपाची कोणत्याही व्हरायटीची बुकिंग करायची असेल तर स्क्रीनवरती नंबर दिसतोय, त्याच्यावरती कॉल करा आणि आपल्या टरबूज खरबूज पिकाची जी रोपं आहेत तर ते घरपोच बोलावून घ्या. धन्यवाद.